नारळी सप्त्याचा तिसरा दिवस आहे आणि मी परत एकदा अन्नछत्र या ठिकाणाहून लाईव्ह आलेलो आहे. एकीकडं पाहिलं गेलं तर इकडं भाजी बनायला चालू आहे आणि माझ्यासोबत या अन्नछत्रामध्ये अहोरात्र काम करणारी जी मंडळी आहे ती तरुणाई माझ्यासोबत आहे. आज त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेण्याचा तिसऱ्या दिवशी प्रयत्न करतो. दादा, पूर्ण किती तरुण तुम्ही सेवा देतात स्वयंसेवक म्हणून?
श्री संत भगवान बाबांच्या 91व्या नारळी सप्ताहाचं नियोजन पिंपळनेर ग्रामस्थांतर्फे एकदम चांगल्या रीतीने चालू आहे. जवळजवळ 3 ते 4 हजार भाविक रोज या सप्ताहात, नारळी सप्ताहात भेट देतात.
मला आणखीन एक प्रश्न, कारण की काल नामदेव शास्त्रींनी उल्लेख केला या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नोकर वर्ग आहे, असं काही म्हणजे तुमच्या कॅल्क्युलेट आहे का, किंवा किती डॉक्टर आहेत, किती शिक्षक आहेत, असं काही आहे का तुमच्या, म्हणजे असं अंदाजे काही सांगू शकतात का?
जवळजवळ 2-1 हजाराच्या आसपास नोकरदार वर्ग आहे. ते स्पेसिफिक डॉक्टर वर्ग 200-300, 1000 एक शिक्षक वर्ग आहे, बाकीचे नोकरदार वर्ग. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे सर्व नोकरदार वर्ग बाहेरचा सप्ताहानिमित्त गावात आलेला आहे. आणि जवळजवळ
आणखीन एक दुसरी प्रतिक्रिया, पूर्ण म्हणजे किती वेळ द्यावा लागतं आणि एवढी एकजूट, जसं की रेग्युलर तुमचा अखंड हरिनाम सप्ताह तुमच्या गावामध्ये प्रति दरवर्षीचा होत असेल, त्यावेळेस करणाऱ्याची कामाची तुमची पद्धत आणि या नारळी सप्त्यामध्ये देणारी तुमची सेवा काय वेगळे बरं याच्यामध्ये?
याच्यामध्ये असं वेगळं पण असं आहे की नारळी सप्त्यामध्ये सकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत सर्व तरुण वर्ग न थकता, न काही कामाचं म्हणजे नाही का, काम कोणतंच होणार नाही ह्या गोष्टीचा विचार न करता सर्वच चालू आहे.
आणखीन एकीकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, काही आचारी मंडळीत नेमकं किती भाविकांचा स्वयंपाक बनवतायत, आज नेमका भाजीचा मेनू काय आहे? एकीकडे पाहिलं गेलं तर पूर्ण धग आहे या जाळाची वगैरे, आणि त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. किती वेळ काम करावं लागतं हे सगळं?
सगळ्याला लागतंय सुबह 7ला.
7 वाजल्यापासून.
हा, 7 बजे पोहे बनवायचे, हे नंतर भाजी चालू करवायची, भाजी बनवायची.
या नारळी सप्त्यामध्ये किती वर्षापासून तुम्ही इथं काम करताय नारळी सप्त्यामध्ये?
अभी 7 साल हो गया.
कहाँ से है, कहाँ से आप?
राजस्थान के.
राजस्थान.
हाँ, राजस्थान से.
एक कम से कम एक कढ़ाई में कितने भाविक जो है भोजन कर सकते?
3000 लोग, 3000.
आज की क्या है सब्जी का मेनू क्या है?
आज फुलवर का है, गोभी गोभी.
एक कढ़ाई में 3000. दिन में कितने कढ़ाई बनते हैं यहाँ पे?
10 कढ़ाई बनती है, 10 कढ़ाई.
10 कढ़ाई. बाकी तो तुम इधर आओ, तुम इधर आओ. रोटी कहाँ पे बनती है रोटी?
रोटी आती ना, गाँव वाला लेके आता है,
रोटी वो गाँव
हाँ, तुमको चपाती वगैरह बनाने कोई तकलीफ नहीं है?
गाँव वाला लेके आता है, तकलीफ नहीं है। बात बनाते, बात बनाते, बात बना देते हैं, रोटी गाँव वाला लेके आता है।
ये जो तुम काम करते उसमें से क्या महसूस होता तुमको?
काम करते हैं, भंडारा का काम है, बड़ा काम है, काम करने का है, काम तो करना ही है।
रेगुलर जो शादी है उसमें भी तुम काम करते होगे, पर ये इसमें अलग क्या है?
इसमें मजा ज़्यादा मजा आता है।
आज लकड़ी से जलता ना, धुआं आता ना।
लकड़ी का है, धुआं हवा कुछ नहीं है इधर, गैस वूस का नहीं है, और माल भी ओरिजिनल बनता है, गैस बजाय ये अच्छा बनता है। गैस का अलग है, ये अलग है।
ये पीछे जो देख रही है ये मिक्सर की कुछ ये नहीं है, पूरा ये मशीन से ये होता.
लहसुन है, अदरक है और ये तिल है, उसका बारीक करता ना सब्जी के लिए गिरवी बनाते, गिरवी।
गिरवी।
और लहसुन अदरक सब पीसते ना उसी।
खरं पाहिलं तर या ठिकाणी अन्नछत्रमधून तिसऱ्या दिवशी आपण लाईव्ह आलेलो आहोत. 3000 लोक या एका कढाईमधून जेवण करतात. इकडं पण तशीच कढाई चालू आहे आणि ही कढाई बनल्याच्या नंतर आणखीन तिकडं कढाया बनणार आहेत. दादा, तिकडं पण आणखीन अशाच कढाया तयार होणार आहेत.
हाँ, ऐसे होना। और।
खरं तर आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर माझ्या काही अंतरावरच सरपण किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलंय याचा अंदाज लावू शकतात. जवळपास ह्या 1 ते 2 दिवसामध्ये लाखो लोक जे आहेत ते या नारळी सप्त्यामध्ये या महाप्रसादाचा आस्वाद घेत असावेत असा अंदाज जो आहे तो आपण या ठिकाणी लावतोय. पार्किंगची व्यवस्था असेल, त्याचबरोबर जी देणगी बऱ्याच ठिकाणी देणगी स्वीकारली जाते, देणगीदारांची आकडेवारी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे. 1 ते 1.25 कोटीचा आकडा जो आहे तो कालपर्यंत गेला होता, मात्र आणखीन देखील देणगी चालूच आहे. आणि इथं जरी व्हेज भाजी जरी बनत असली मात्र भाकरी जे इथून 100 किलोमीटर अंतरावरची जे काही गावं आहेत त्या गावामधून वेगवेगळ्या भाकरी ज्या आहेत ते गावामधून येत असल्याचं पाहायला मिळतंय. त्याच्यामध्ये ज्वारीची भाकर असेल, बाजरीची भाकर असेल आणि काही शेतकरी आहेत ते कांदा देत आहेत, काही घरची लोणची देत आहेत. एक वेगळा मनमुराद आनंद जो आहे तो या नारळी सप्त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. जेवढे अपडेट्स आपण दाखवताल तेवढे अपडेट्स आपल्यासाठी कमीच म्हणावे लागतील. आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या ठिकाणचे आपण अपडेट्स दाखवल्याच्या नंतर राक्षस भुवन या ठिकाणचे देखील अपडेट्स आपण नारळी सप्त्याचे देण्याचं काम करणार आहोत. कॅमेरामॅन सूर्य जुमडे, या बीड, शिरूर, पिंपळनेर.